अहिल्यानगर दक्षिण भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी सचिन अंकुश वायकर, पक्षातील वरिष्ठ नेत्यांचा एकमुखी निर्णय. भारतीय जनता पार्टीच्या संघटन कार्यात सातत्याने सक्रिय राहून युवांच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण करणारे सचिन अंकुश वायकर यांची भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे. पक्षातील वरिष्ठ नेतृत्वाच्या एकमुखी निर्णयाने झालेल्या या निवडीने जिल्ह्यातील युवा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या नियुक्तीसाठी भाजपा प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण, युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुपजी मोरे, विधान परिषद सभापती रामजी शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, भाजपा महामंत्री विजयजी चौधरी, आमदार मोनिकाताई राजीव राजळे, आमदार विक्रांत पाटील, आमदार विक्रमदादा पाचपुते, भाजपा महामंत्री रवींद्रजी अनासपुरे, योगेशजी मैद, जिल्हाध्यक्ष दिलीपजी भालसिंग, युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांच्यासह सर्व नेते मंडळींनी अभिनंदन व शुभेच्छा दिल्या. आपल्या निवडीबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना वायकर म्हणाले, वरिष्ठ नेतृत्वाने दाखवलेला विश्वास ही माझ्यासाठी प्रेरणादायी शक्ती आहे. पक्षाच्या धोरणांचा प्रसार, संघटनेची मजबूती आणि युवांना पुढे नेण्यासाठी मी अखंडपणे कार्यरत राहील. या निर्णयामुळे अहिल्यानगर दक्षिण भाजपाच्या युवा मोर्चाच्या कामकाजाला नवचैतन्य मिळेल
माझी भारतीय जनता युवा मोर्चाच्या अहिल्यानगर दक्षिणच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. मी प्रथमतः प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, शेवगाव पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे, माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमचे प्रदेशाचे युवा मोर्चाचे अध्यक्ष अनुपदादा मोरे, महामंत्री विक्रमदादा पाटील, महामंत्री योगेशदादा मैन, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष सन्माननीय अक्षयदादा कर्डिले, तसेच विक्रमदादा पाचपुते साहेब, दिलीप भाऊ भालसिंग जिल्हाध्यक्ष यांनी मला ही संधी दिली. तसेच याआधी मी ज्यांच्या मार्गदर्शनाने काम केले असे युवा मोर्चाचे माजी अध्यक्ष सचिन भाऊ तांबे, सतीदादा कदम व तसेच सर्वांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. मी गेल्या दहा अकरा वर्षापासून युवा मोर्चामध्ये काम करतो. जिल्हा सचिव, युवा मोर्चा विद्यार्थी अध्यक्ष, युवा मोर्चाचा दोन टर्म तालुका अध्यक्ष व आता मला आमदार मोनिका राजळे, आमदार शिवाजी कर्डिले साहेब असतील व जिल्ह्यातील सर्व मान्यवर दिलीप गोपाल सिंग यांनी जिल्हा अध्यक्षपदाची खऱ्या संधी दिली. एक सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला ही संधी आहे की शंभर टक्के जिल्ह्यामध्ये युवा मोर्चा शंभर टक्के गावगाव या ठिकाणी पोहोची व जिल्ह्यामध्ये गाव तिथं शाखा युवा मोर्चाचे व भारतीय जनता पार्टीचे जे कार्यक्रम असतील ते तळमळीने शंभर टक्के राबवी हीच इच्छा व्यक्त करतो, थांबतो.
असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.